नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरती. जॅम म्हटलं की तुम्हाला आठवतं काचेच्या बरणीत भरलेला लाल सफरचंदाचा किंवा मिक्स फ्रूट जॅम. आजकाल लहान मुलांना जॅम हा खूप आवडतो. वास्तविक पाहता त्याची चव ही खूप छान असते. पण आज आपण एक अशा जॅमविषयी माहिती करून घेणार आहोत की जो जॅम भारतीयांनी शोधून काढलाय. जर तुम्ही कोकणात गेला तर तुम्हाला सुबक प्रमाणात आंबे खायला मिळतात. देवगड, रत्नागिरी आणि अगदी सध्याच्या काळात प्रसिद्ध झालेला जुन्नरचा हापूस, असे अनेक आंब्यांचे प्रकार महाराष्ट्रात मिळतात. कोकणात तर आंब्यांची रेलचेलच असते. आंब्यापासून विविध प्रकारचे पदार्थ तयार करता येतात. कच्च्या कैरीपासून पण पिकलेल्या आंब्यांपासून आंब्याचा रस, आंब्याची पोळी, आंब्याची कँडी असे अनेक पदार्थ तुम्हाला कोकणात बघायला मिळतात. कच्च्या कैरीपासून तयार केले जाणारे पदार्थ म्हणजे साखर आंबा. तसाच हा पदार्थ महाराष्ट्रात बऱ्याच जणांना माहिती आहे. कैरी किसून साखरेच्या पाकात ती टाकली जाते आणि थोडा वेळ उकडली जाते. त्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार वेलची आणि थोडीशी साखर टाकून वर्षभर तुम्हाला हा जॅम म्हणून वापरता येतो. लहान मुलांना बाजारात मिळणाऱ्या रसायन केमिकलयुक्त जॅमपासून दूर ठेवण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. शिवाय हा घरी तयार करता येत असल्यामुळे अत्यंत माफक किमतीत तयार होतो. जर तुम्हाला आंब्याचा जाम बनवायचा असेल तर आंब्याच्या फोडी साखरेच्या पाकात टाकून थोडा वेळ उकडल्यानंतर त्यापासून साखर आंबा तयार होतो. कोकणात ही दोन पदार्थ वर्षभर तयार करून ठेवतात आणि वर्षभर या दोन पदार्थांचा ते आनंद लुटतात. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आंबा बाजारात दुर्मिळ व्हायला लागतो. अशा वेळी काही गृहिणी साखर आंबा तयार करतात. लहान मुलांना हा पोळीबरोबर जॅमसारखा पसरवून रोल करून दिला जातो, तर मुलं हे आवडीने खातात. यात अजून एक प्रकार येतो तो म्हणजे गुळांबा. साहजिकच नावावरून कळालंच असेल, साखराऐवजी थोडंसं पाणी आणि गूळ टाकून व त्यावर कैरीच्या फोडी टाकून तुम्ही हा गुळांबा तयार करू शकता. ज्यांना साखर वर्ज्य आहे अशांसाठी गुळांबा हा शरीरासाठी उपयुक्त. उन्हाळ्यानंतर पावसाळा आणि पावसाळ्यानंतर हिवाळा येतो. या दोन्ही ऋतूंमध्ये गुळांबा सगळ्यात फायदेशीर ठरतो, कारण या दोन्ही ऋतूमध्ये शारीरिक उष्णतेची गरज असते. गूळ हा उष्ण असतो आणि यात गुळाचा वापर केल्यामुळे उष्णता तयार होते. पूर्वी चिनी मातीच्या बरण्यांमध्ये घरोघरी साखर आंबा किंवा गुळांबा हा हमखास दिसायचा, पण आता त्याची जागा जॅमने घेतली आहे. पण अजून ज्यांना हा गुळांबा किंवा साखर आंबा आवडतो अशा गृहिणी न चुकता आपल्या बाळगोपाळांना हा तयार करतात. काही बचत गटात आता साखर आंबा आणि गुळांबा तयार करून विकतात. अगदी साधी आणि सहज पाककृती असल्यामुळे याला विशेष सामग्री लागत नाही. गोड साखर आंबा असलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.